नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या मंगळसूत्रांचा ट्रेंड आणि डिझाईन्स दोन्हीही बदलत आहेत. वेगवेगळ्या लग्नांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मंगळसूत्र पाहायला मिळतात. अगदी रोजच्या वापराच्या नाजूक मंगळसूत्रांमध्ये देखील सध्या भरपूर नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. आपण आपल्या पोशाखानुसार त्यावर कोणत्या प्रकारचे मंगळसूत्र हे जास्त शोभून दिसेल ते ठरवत असतो. कारण सध्या साड्या आणि इतर कपड्यांप्रमाणेच दागिन्यांमध्ये आणि त्यातही खास करून मंगळसूत्रांमध्ये नवनवीन फॅशनचे आणि आकर्षक असे मंगळसूत्र पाहायला मिळत आहेत. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या मंगळसूत्रांचा एक प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या असे चेन पॅटर्नचे किंवा सुईधागा पॅटर्नचे मंगळसूत्र खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये फक्त वाटी डिझाईनच नाही तर वेगवेगळे आणि नवनवीन पेंडंटचे डिझाईन देखील बघायला मिळतात. तसेच यामध्ये शॉर्ट आणि लॉंग असे दोन्हीही मंगळसूत्राचे पॅटर्न बघायला मिळतात. अशा प्रकारचे मंगळसूत्र हे साडीप्रमाणेच ड्रेसवर देखील खूप छान शोभून दिसतात. आणि आता तर मंगळसूत्राच्या नवनवीन पेंडंट्स प्रमाणेच वाट्यांमध्ये देखील नवनवीन पॅटर्न्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला नेहमीसारखे सिंपल वाटी मंगळसूत्र नको असेल तर तुम्ही यामध्ये फॅन्सी वाटी मंगळसूत्र ट्राय करू शकता. साडी असो किंवा ड्रेस, बऱ्याच जणींना नेहमी वेगवेगळ्या पॅटर्नची आणि नवनवीन फॅशनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. ड्रेसवर वापरण्यासाठी तुम्ही यामध्ये अशा प्रकारचे नाजूक मंगळसूत्र देखील ट्राय करू शकता. यामध्ये सुद्धा भरपूर नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.